वर्धा सेवाग्राम मार्गावरील महिला आश्रम समोर असलेल्या नवीन सुसज्ज हॉटेल राजवाडा येथे मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी बरबडी येथील फुलझेले कुटुंबीय गेले असता जेवणातच किडा निघाल्याने चांगलीच खळबळ निर्माण झाली. उमेश फुलझेले यांनी याबाबत मालकाला सूचित केले असता हॉटेलचे बिल द्या, तुमच्याने जे होते ते करा असा दम ग्राहकाला देण्यात आलाय. काल बरबडी येथील उमेश फुलझेले यांच्या मुलीचा वाढदिवस होता. यानिमित्त निमंत्रित अनेक कुटुंब जेवणासाठी हॉटेल राजवाडा येथे गेले. तेथे भाजीत किडा निघाल्यामुळे नाराज झालेल्या लोकांनी जेवणच केले नाही. तरीही त्यांच्याकडून हॉटेल मालकाने पूर्ण पैसे घेतले. शेवटी फुलझेले यांनी चार हजार काही रुपयांचे बिल हॉटेल मालकाला दिले. आज या प्रकरणी अन्न औषध प्रशासनाकडे तक्रार केली असल्याचे उमेश फुलझेले यांनी सांगितले.
काल आम्ही उमेश फुलझेले उमेश फुलझेलेच्या मुलीचा वाढदिवस होता, याचं निमंत्रण मला पण होतं. काल आम्ही राजवाडा हॉटेल महिला आश्रम इथं गेलो असता तर माझ्या मुलीच्या पनीरमध्ये एक किडा आढळून आला. तर तो किडा मा माझ्या मुलीने मला दाखवला आणि मी त्याचा व्हिडिओ बनवला आणि ते सर्व प्रकार आम्ही मॅनेजरला सांगितलं. तिथून आम्ही मालकाकडे गेलो. मालकाने सांगितलं का हे आमची जबाबदारी नाही, पनीर आमच्या इथं दुसरीकडून येते. आणि त्याला असं म्हणजे मालकाला सांगितलं का बा हे कसा गैरप्रकार असा तुमच्या इथं चालू आहे बा, आम्ही एवढ्या रुपयाचं जेवण करायला आलो. मालक बिलकुल आमच्या संग वागणूक त्याची वेगळी होती. आणि आम्ही त्याला सांगितलं का आता ह्या भूमिकेवरून काय करायचं बा, तर आम्ही आता याची त्याला सांगितलं तर ते म्हणत होते म्हणजे त्याची मालकाची वागणूक अशी होती का बिलकुल जे होते ते करून घ्या. आणि आम्ही म्हणलं बा ठीक आहे, आम्ही का करायचं करतो. आम्ही बिल दिलं त्याचं आणि आता आम्ही याची तक्रार आम्ही फ्रूट
विभागाकडे.
फ्रूट विभागाकडे याची तक्रार आम्ही करत आहोत. आणि जे पत्रकार आहे, जे चॅनल आहे, आम्ही त्याला एक निवेदन किंवा हे देणार आहोत पेपरामध्ये. अशी आमची आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आज आमच्या सोबत झालं, उद्या दुसऱ्यासोबत झालं नाही पाहिजे. ह्या गोष्टी आम्ही घडून नाही आल्या पाहिजे, ह्यासाठी आम्ही हे कारवाई करत आहोत.
काल माझ्या मुलीचा सहा पाच दोन हजार पंचवीसला काल माझ्या मुलीचा वाढदिवस असल्याच्याने आम्ही तिचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी आजू माझी फॅमिली व माझा मित्र अमजदभाई पठाण या याची फॅमिली असे मिळून आमची दोन फॅमिली आणि आजूबाजूच्या त्याच्या माझ्या मुलीच्या मैत्रिणी असे करून आम्ही हॉटेलमध्ये जेवण करायला गेलो असता
कोणत्या हॉटेलमध्ये गेले?
गेलो असता हॉटेल सेवाग्राम रोड महिलाश्रम राजवाडा प्रसिद्ध हॉटेल, नवीन सुरू असलेलं, सगळ्यात महागडं आणि कॉस्टली हॉटेल असलेलं, इथे आम्ही जेवण करायला गेलो. म्हणलं प्रसिद्ध हॉटेल आहे, कॉस्टली आहे, पण याची टेस्ट कशी आहे, काय आहे, किती चांगलं जेवण बनते, याच्यासाठी आम्ही गेलो असता आम्हाला सर्रास त्या पनीरच्या भाजीमध्ये एक किडा आढळून आलेला आहे. आम्ही त्यांचा व्हिडिओ वगैरे सगळे काढलेले आहे. मी हॉटेल मालकासोबत बोललं असताना हॉटेल मालक म्हणे हे आमची गलती नाही आहे, हे आमच्या हॉटेलमध्ये असं आहे नाही तसं आहे नाही. मी म्हणलं तुमच्या हॉटेलमध्येच आम्ही जेवण करायला आलो, दुसरीकडे कुठे काही आलेलं नाही आहे. आज म्हणलं माझ्या मुलीच्या ज्या मैत्रिणी आहे त्याच्यासोबत लहान लहान मुली आहे, त्यांना जर तो ग्रहण केला असता तर उद्या त्याच्या श शरीरावर आणि म्हणजे प्रकृतीवर किती इफेक्ट पडला असता याची जाणीव आम्हाला काल आली. तर मी हॉटेल मालकाला रिक्वेस्ट केली, पण हॉटेल मालक म्हणे की माझी गलती नाही आहे, तुमच्याकडून जे होते ते तुम्ही करून घ्या. म्हणलं ठीक आहे सर, तुझ्या हॉटेलमध्ये आम्ही काही हौशलाभा नाही करू शकत, समजा म्हणजे आम्ही थोडंसं नाही अलाउन करू शकत, पण म्हणलं मी तुमचे पैसे मी त्यांना त्यांचे जेवढे बिल झालं तेवढे मी बिलाचे पैसे त्यांना दिलेले आहे. चार हजार दोनशे रुपये त्यांनी बिल काढलेलं आहे आमचंवालं. आणि हॉटेल मालकाने एवढंच म्हणलं का सर, म्हणलं हे तुमचं गलत आहे, म्हणलं हे तुम्ही माझ्याकडून बिल घ्यायला पाहिजे नाही होतं, पण सर ते डायरेक्ट म्हणे का तुम्ही बिल करून पे करून द्या आणि तुमच्याकडून जे होते ते तुम्ही करून घ्या.
तर या संदर्भात तुम्ही आता तक्रार फूड अँड ड्रगकडे तक्रार वगैरे करा.
तर आम्ही मी आता फूड हे तक्रार आता मी पेपरला पण दिलेली आहे, मी पेपरला पण देणार आहे आणि जे फूड विभाग आहे त्यांच्याकडे पण मी यांची तक्रार दाखल करणार आहे.
काय मागणी आहे तुमची या हॉटेलवर कारवाई करा?
या हॉटेलवर कार कडक ते कडक कारवाई व्हायला पाहिजे हे माझं म्हणणं आहे. काहून का प्रसिद्ध हॉटेल असल्याच्यानं माझीच मुलं नाही आहे, आजूबाजूचे शहरातले शहरातमधले नामांकित रिच लोक पण सुद्धा त्या हॉटेलमध्ये जातात आणि त्या हॉटेलमध्ये गेल्याच्यानंतर त्यांचे पण मुलं असतात छोटे छोटे. हा एखादी किडा आज तर ठीक आहे, आज हा माझ्यासोबत झालेला आहे, पण उद्या भविष्यात कोणासोबत होऊ शकतो. म्हणून त्याच्याने ह्या हॉटेलवर कडक ते कडक कारवाई शासनाने केली पाहिजे ही माझी अपेक्षा आहे.